नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आज खूप वर्षांनी म्हणजे तब्बल दोन हजार सहा नंतर आज मी सिद्धेश्वर मंदिरात आलो आहे सोलापूरला. बघू शकता तुम्ही किती सुंदर मंदिर आहे. शिवयोगी सिद्धेश्वराचं हे मंदिर आहे आणि आता आम्ही धावतं दर्शन घेणार आहे या मंदिराचा. एक छोटासा व्हिडिओ मी बनवतोय. तर बघू शकतात किती सुंदर हे मंदिर आहे आणि चारी बाजूनी तलावाने वेढलेलं आहे. मध्ये किल्ल्याचं स्वरूप आहे. किल्ल्याच्या आत हे भुईकोट किल्ला आहे, तर त्याच्या आत बघू शकता तुम्ही हा भुईकोट किल्ला आहे. आणि आज आमच्याकडे वेळ नाही ॲक्च्युली जास्त, थोडासा आम्हाला परतीचा प्रवास घ्यायचा आहे. ज्या सगळ्यांचे ऑफिसेस आहेत, कॉलेजेस आहेत आणि बघू शकतात केवढं सुंदर मंदिर आहे. आता आम्ही दर्शन करणार आहोत आणि लगेच निघणार आहे. हा भुईकोट किल्ला आहे, त्याच्यात सिद्धेश्वराचं मंदिर आहे. आणि मी तब्बल दोन हजार सहा नंतर इथे आलेलो आहे. बघा केवढं सुंदर मंदिर आहे. तर मी फटाफट रेकॉर्डिंग करतोय, जेवढं भेटेल तेवढं दर्शन करू शकतात. खूप इथे अमृतलिंग आहे आणि जेवढं जमेल तेवढं बघू शकतात. किल्ल्याच्या मध्ये हे मंदिर आहे सिद्धेश्वराचं, खूपच सुंदर आहे. इथे बोटिंग वगैरे सगळं होतं. आणि आत प्रवेश करतोय मंदिराच्या. सुंदर गार्डन आहे, एकदम जबरदस्त सुंदर. आणि आता मी मंदिराकडे जात आहे, जेवढा जमेल तेवढा व्हिडिओ काढतो. नियमाप्रमाणे मंदिराच्या गाभारात व्हिडिओ काढू नाही शकत, पण खूपच सुंदर मंदिर आहे. मी लोकांना सजेस्ट नाही करत कारण सिटीच्या आत आहे, बरोबर सेंटरलाच आहे हे मंदिर आहे सिद्धेश्वराचं. इथे शिवयोगांची समाधी आहे, ते पाया पडून घ्यायची.
तर बघू शकतात, खूप सुंदर मंदिर आहे, एकदम मध्ये आहे, सर्व बाजूनी जबरदस्त मोठं तलाव आहे खूप. त्याच्या आत किल्ला आहे भुईकोट आणि त्याला वेढून हा पूर्ण तलाव आहे. थोडंसं नवीन बांधकाम झालेलं आहे. पूर्वी म्हणजे हेच मंदिर होतं, आता हे नवीन बांधकाम केलेलं आहे. बघू शकता, खूपच सुंदर अशी वास्तू आहे. पण मीही स्वतः दोन हजार सहा नंतर इथे आलेलो, जेव्हा एका मित्राच्या लग्नाला आलेलो. हा थोडं सुंदर मंदिर आहे. जमेल तेवढी मी शूटिंग करतो.